इथं तयार आहे मस्त असं सुक्कं चिकन, चुलीवरचा चिकनचा रस्सा, ज्वारीची भाकरी आणि रस्सा आणि भात. तर या सगळेजण जेवण करायला. कसा वाटला आजचा मेन्यू नक्की कमेंटमध्ये सांगा. तर नमस्कार, welcome to our channel, आपला चॅनल, सगळ्यांचा चॅनल Sahil Randhave vlogs. मी तुमचा लाडका साहिल पुन्हा एकदा स्वागत करत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण करणार आहोत चुलीवरती गावरान चिकन. नक्की शेवटपर्यंत बघा. तर चिकनचा रस्स्यासाठी आधी आपण वाटण करून घेणार आहोत. तर वाटणासाठी बघा आपण हे सगळं सामान घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण आता थोडंसं तेल घातलं आहे तव्यामध्ये. तव्यामध्ये तेल घातल्यानंतर आधी मस्तपैकी आपण कांदा फ्राय करून घेणार आहोत.
असं गोल्डन ब्राऊन झाला की काढून घ्यायचं. वाटण्यासाठी खोबरं घेतलं.
तर बघा खोबरं कसं ब्राऊन करायचं आहे. खोबरं ब्राऊन झाल्याशिवाय काढायचं नाही. खोबरं ब्राऊन झालं की काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण घालणार आहोत टोमॅटो. टोमॅटो घातला आहे. त्यानंतर आलं, लसूण, तीळ घातलेले आहेत. तीळ घातलेले आहेत. त्यानंतर हे बघा तीळ घातलेत. तीळ तडतड तडतड लगेच उडतात, त्यामुळं तीळ लगेच काढून घेणार आहोत आपण. ते नंतर सगळं भाजून झाल्यावरती हे पण सगळं काढून घेणार आहोत. बघा तीळ कसे उडतात ते. तर जास्त तीळ नाही भाजायचे, तर लगेच काढून घेणार आहोत आपण. तीळ भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर घातलेली. कोथिंबीरमध्ये पण थोडंसं तेल टाकायचं. एकदम नॉर्मली आपली कोथिंबीर भाजून लगेच काढून घेणार आहोत. तर आता आपण करणार आहोत आधी आळणी रस्सा. तर आळणी रस्सा करण्यासाठी आधी आपण पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर त्यात 2 तेजपत्त्याची पानं टाकलीत आणि तेजपत्ता टाकल्यानंतर कांदा घालून घेणार आहे. कांदा मस्त ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे कांदा. जसं की आपण वाटणामध्ये वाटलेला तसा, वाटणामध्ये फ्राय केला तर तसाच इथं पण फ्राय करून घ्यायचा आहे मस्त कांदा.
1.5 किलो चिकन घेतलंय. फोडणीसाठी कांदा घातलाय आणि त्याच्यात तेजपत्ता घातलाय.
तर कांदा मस्त ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण घातलेला आहे टोमॅटो. टोमॅटो पण फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो फ्राय करून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण घालणार आहोत हिरवं वाटण. हिरवं वाटणामध्ये आहे आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. हे ते मस्त आता तेल सुटेपर्यंत वाटण वाटून घ्या, फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर आपण घालणार आहे चवीनुसार हळद. हळद पण चांगली फ्राय करून घ्यायची आहे.
फ्राय करून झाल्यानंतर त्यात आपण घालणार आहे चिकन. ते जवळजवळ 1.5 किलो चिकन आहे. चिकन पण मस्त आधी परतून घ्यायचं आहे मस्त तेलामध्ये, म्हणजे जे मसाला आहे तो त्यामध्ये मुरून जाईल, आपल्या चिकनला ना लागला पाहिजे सगळा मसाला.
आणि खोबरं हिरव्या मिरच्या का वाटून टाकलं का?
नाही, आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीर.
कशाला व्हिडिओ बघतील की काय गरज आहे. चिकन मस्त परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर घालायची, कारण की कोथिंबीरनी मस्त अशी टेस्ट येते आपल्या आळणी रश्श्याला. कोथिंबीर घातल्यानंतर त्यामध्ये आता आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घालून मस्त परतून परत एकदा वाफेवरती ठेवून द्यायचं आहे शिजायला, म्हणजे त्याचं अंगचं पाणी सुटलं पाहिजे चिकनचं. तर मस्त अशी खाली आग पेटलेली आहे आणि आपलं वरती चिकन शिजत आहे चांगलं. आणि चिकन नंतर त्यामध्ये थोडं गरम पाणी घातलेलं आपण आणि गरम पाणी घातलेलं आणि एक साईडला आता आपण वाटण करायला घेत आहोत. वाटणात आपण जे तुम्हाला मसाले दाखवलेले ते सगळे मसाले आपण घेतलेले वाटायला. आता मस्त मसाला वाटून घेऊयात आपण आधी. आपलं चिकन शिजत आहे इथं. इथं आई आणि मी बसलोय. इकडं बघा, आई बसली. इथं आमची सुमन आहे वाटती आता. आधी गुड्डी वाटत होती, तर सुमन आहे वाटती बघा. सुमनाला आमच्या सवय ना, सुमन आहे पाट्यासारखे वापरत असते, त्यामुळे तिच्याकडून आता ती म्हणली मी दाखवते कसं वाटायचं, मग तिच्याकडून आता शिकती गुड्डी. याच्या आधी गुड्डी वाटत होती, आता सुमन आहे वाटते. आहे का नाही ग सुमन आहे? इथं आपलं चिकन शिजले का बघू. बघा मस्त उकळी येते कालाला आणि रस्स्याला. थोडंसं कच्चं दिसते, त्यामुळं गरम पाणी टाकत चाललं आपण. हे बघा, थोडं कच्चं आहे. आम्हाला जास्त मऊ लागतं, तसं शिजलेलं आहे पण आम्हाला मऊ लागतं आईला वगैरे, त्यामुळं.
तर बघा, मस्त चिकन शिजलेलं आहे. आम्ही जास्त मऊ शिजवतो, त्यामुळे जास्त वेळ शिजवलं आहे. बघा, आपला लेग पीस कसा शिजला आहे. <laughs> तर आता आपण काढून घेणार आहे साईडला आणि रस्सा.
थोडा फोडणीला कांदा घालू.
कांदा परतून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये घालणार आहोत आपण वाटलेला वाटण. आता वाटण पण मस्त भाजून घ्यायचं आहे आणि ऑलरेडी भाजलेलं आहे, त्यामुळं वाटणाला पटकन तेल सुटल. आता बघा, मग आपल्या वाटणाला मस्त तेल सुटलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण आवडीनुसार, चवीनुसार तुम्ही किती तिखट खाता त्यावरती आपला मसाला घालणार आहे. तर आता इथं आम्ही घरचा मसाला टाकलेला आहे. आमच्या आमच्या घरी तिखट भरपूर खातात आणि त्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे आणि मस्त आता परतून घेणार आहोत आपण. आणि त्यामध्येच आता आपण घालणार आहे चिकन मसाला. त्या मसाल्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. बघा, मसाल्याला तेल सुटलेलं आहे मस्तपैकी आपलं आणि कलर पण बघा किती लाल लाल आलेला आहे मस्त. आमचा घरचा मसाला आहे, त्यामुळं आम्ही घरचाच मसाला घालतो, बाहेरचा कुठलाही घालत नाही. त्यानंतर पाणी घातलं आहे त्यामध्ये, गरम पाणी आणि मीठ घालून मस्त उकळी येऊन दिलेली आहे मस्त. उकळी आल्यानंतर त्यामध्ये मस्त असं चिकन घालायचे. चिकन घातल्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मस्त सर्व करायचे. बघा, आपलं मस्त कालवणाला उकळी आलेली आहे बघा. आणि जशी तुमची पातळ हवी आहे, जसं कन्सिस्टन्सी तुमची हवी असेल तसं तुम्ही रस्सा ठेवू शकता. आता रस्सा पातळ आमच्याकडे आवडतो तर आम्ही पातळ केलेला आहे. तुम्हाला जर घट्ट आवडत असेल तर तुम्ही त्याला आटवा थोडा. आणि त्यानंतर आता आपण करणार आहोत सुक्कं चिकन. सुक्कं चिकन करण्यासाठी आपल्याला लागणार आहे मस्त कढई घ्यायची. कढईमध्ये तेल घालणार आहे. तेल घातल्यानंतर त्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. कांदा कांदा मस्त असा ब्राऊन होईपर्यंत परत एकदा फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं जिरं घातलेलं आहे. जिरं घालून जिरं पण फ्राय करून घ्यायचं आहे आणि यामध्ये कढीपत्ता पण घालायचा आहे, पण आमच्याकडं आता अवेलेबल नव्हता, त्यामुळे आम्ही कढीपत्ता नाही घातला. आणि थोडंसं मीठ घालणार आहे, म्हणजे कांदा लवकर फ्राय होईल. कांदा मस्त ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटोची प्युरी. इथं तुम्ही कापून पण घालू शकता, पण आम्ही तर प्युरी करून घातलेली आहे टोमॅटोची. तर ती प्युरी पण मस्त भाजून घ्यायची आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे त्यामध्ये हळद आणि घरचा मसाला आमचा.
घरचा मसाला घातलेला आहे आमच्या चवीनुसार. आता आमच्याकडं तिखट भरपूर खातात त्यामध्ये, त्यामुळं आम्ही तर घरचा मसाला घातलेला आहे तो घरचा मसाला. आणि त्यानंतर आपण घालणार आहोत आपला चिकन मसाला घातला इथं, चिकन मसाला पण घालणार आहे आणि मस्त फ्राय करून घेणार आहे सगळे मसाले. तर मसाले फ्राय होत आहेत, तर तुम्हाला मी परत एकदा आपलं चिकनचा रस्सा दाखवतोय. तर बघा चिकनचा रस्स्याला कशी मस्त तरी आलेली आहे. चिकनचा रस्सा दाखवला आहे आणि इकडं आपला मसाला फ्राय होत चालला आहे आणि त्यामध्ये आता आपण घालणार आहोत चिकन. चिकन घातलेलं आहे आणि हे बघा मस्त चिकन पण मस्त परतून घ्यायचे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचे, तुम्हाला जेवढं सुक्कं हवं आहे तेवढं पाणी घाला. आम्हाला थोडं थोडं रस्सा हवा वाटतो, त्यामुळं आम्ही थोडं पाणी घातलेलं आहे त्यामध्ये. आणि मस्त कोथिंबीर घालून परत एकदा फ्राय करून घ्यायचे. झालं आपलं सुक्कं चिकन. मित्रांनो, आई आता आमच्या बऱ्याच वर्षांनंतर, आई किती वर्षांनी भाकरी करते तू? आईला आठवत नाही शेवटची भाकरी कधी केली. तिला ट्राय करायची, तिला आता जमती का नाही बघायचे आहे ना काय. किती वर्ष आता आमच्या काक्या होत्या, मम्मी होती, त्यामुळे आई आता किती वर्ष करत नाही. आईची लई इच्छा झाली आज की तिला चुलीवर भाकरी करायची, तर आता तिला ज्वारीची भाकरी करते आई. इकडं आपल्या इकडं सुक्कं चिकन झालेलं आहे. इकडं आपलं चिकनचं कालवण तयार झालं. बघा मस्त असं चिकनचं कालवण तयार आहे. चिकनचं कालवण. इकडं भाकरीला तवा भाजतोय, तवा गरम होतोय सॉरी. इकडं सुक्कं चिकन पण आपलं तयार आहे. खूप वर्षानंतर आई करते, त्यामुळं आईचं असे भाकरी थोडी हे होणारच.
तेवढी मोडली आता माझी.
हा, आता नात सुना आल्यात, सुना आल्यात, त्यामुळे आईला करता येत नाही भाकरी आता बघा. तर भाकरी चालल्यात आता, एक केली तिकडं ज्वारीची, आता सुमनाई बाजरीच्या भाकरी करते. तर या सगळेजण जेवण करायला आता मस्त. आता आम्ही ताटं वाढताना तुम्हाला दाखवेलच. तिकडं ज्वारीची भाकरी बघा, बाजरी.
सगळ्यांची झाली आणि मग मिकीला पण आमच्या हाऊस आली की तिला पण भाकरी करायची. तर मग तिला तिचा पोलपट आणलं तिने, तिला थोडंसं मम्मीने उंडा दिला भाकरीचा. आणि बघा मिकी आमची भाकरी कशी छान करतीये. मिकी पण म्हणली, आई मी पण भाकरी करणार. मग तिला मम्मीने तिला उंडा दिला आणि तिने तिचं पोलपट आणलं, त्या पोलपटावर ती भाकरी करते. बघा किती आवडीने आमची मिकी कशी भाकरी करते बघा. आणि त्यानंतर आमची काकी पण आली, तर काकीने भाकरी शेकल्या. तर बघा काकी पण भाकरी शेकत होती आमची. तर फ्रेंड्स बघा आपला मस्तपैकी आपला रस्सा तयार आहे. मस्त रस्स्याला बघा कशी मस्त छान तरी आलेली आहे. चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की असे चुलीवर तर जेवण नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागत होतं. आणि त्यानंतर आता आपण ताट वाढलेलं आहे. ताट बघा आपलं, आणि रस्सा, सुक्कं चिकन, ज्वारीची भाकरी, चिकनचा रस्सा, काकडी, लिंबू, भात. मी कांदा खात नाही त्यामुळे मी कांदा घेतला नाही. तुम्हाला जसा व्हिडिओ आवडला असेल आमचं घरचं तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात असेच व्लॉग घेऊन पुन्हा एकदा. तोपर्यंत काळजी घ्या फ्रेंड्स. तर या सगळेजण जेवण करायला नक्की. बाय बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ.